ए कुठवर आली जेवणाची तयारी? झालं का नाही?
भजी कर की.
काय भजी भजी केलेत काय?
भजी केले.
होय. तर उरका उरका जेवणासाठी बसले सगळी इथं, सगळी शांत बसले, घर निवांत झालंय, काय कालवा बी नाही काय नाही. मागा सगळा बर्थडेचा कालवा होतं. चल आता जेवण करून घेतो आम्ही आता सगळे. मामा काय बघता एवढं?
जेवण करायला तिकडे जायचं.
असं आहे काय?
इथं कुठं बसला?
आता निघायला लागतंय की आपल्याला परत तिकडे.
शेती दम टाकून गेली, इकडे यायला लागतंय, नाही तर तुम्हाला जेवायलाच नाही.
होय बरं चला तिकडे जाऊ जेवायला आपण. कुठे घेतलं चटका लावून बघू? हा सारखी सारखीच हाताला काय ना काय पोळून घेते. चला मामा जेवण कर.
डोळं पुस रडायला लागली तो.
असू दे.
डोळं पुस.
रडते का बघू?
हसती का रडती या?
हसते ती, ती आपल्याला रडवून बसून बसून ती हसते. चला जेवाय मामा चला.
चल. बांबू लयच आणले ताई.
बांबू पुढं आणला होता मामा ते अक्का एक दोन.
बांबूचा कोणतं लागतं की
मग काय डायरेक्ट बटाट्याची भाजी, भजी, भाकरी.
पाणी. चल ताशा. काय म्हणत नाही का श्लोक?
<laughs> श्लोक वजन
हा
बर्थडेचा वेगळा.
काय म्हणायचं? वजनी कवळ घेता नाव घ्या.
बड्डेचं काय आहे का म्हणायचं की नाही सांग.
चालू करा.
डायरेक्ट
डायरेक्ट डायरेक्ट मग काय
त्यातच भजी होय. मग काय.
ताईने भजे बटाटा मिक्स वडापाव.
जेवण झाले आणि आणलंय दुधाचं आईस्क्रीम.
असंच राहते का ते? असंच खायचे का?
तसंच खावा आता.
असं
मसाला दूध असतं का नाही, ती मी कपाट ठेवलं आणि आईस्क्रीम बनवली.
तुझंच राहू दे बर. आणि त्याची आईस्क्रीम बनवली.
मस्त झालं.
मस्त पैकी जेवण झालं काय?
पप्पा म्हणतात कसं खायचं ते काय होतं, संध्याकाळी आणलं ना तुम्ही, मग ते कांडीच नव्हत्या, तसंच ओतून ठेवलं. मग आता पप्पाला सांगते कसं खायचं ते.
बर बर
खायचं का आज नाही तो हे पातळ होत आहे.
बस आहे पुऱ्या. मामा तुम्ही.
मला नको.
मामा निवांत.
असं खायचं असतं बघा बघा असं बरं
हम्म, भारी भारी जा.
हो एक बाहेर
नाही धरलंय.
पाय चोळायला लावते मशे.
पप्पानीच घेतलं पाय.
होय नको बिगो म्हणायचं असतं ना, काय चोळायच लावायचं असतं. पप्पाने पाय घेतलं होय, चोळायला लावायचं होय. हा
पप्पाकडे जास्त काम माझं पाय चोळायचं.
होय बरं. तसं काय बघते बारक्या म्हशीवानी.
मम्मी मागणं पाठवून खात होती.
पप्पाला लय काम पडलेलं दिसतंय आज मग.
होय काय आज लय फिरली ती बर्थडेला आणि हिन तीन इकडं तिकडं.
मग काय तर हाणला हात लावला तर.
हम्म नऊ साडे नऊ वाजल्यात.
फार लय वाजल्या, लय वाजल्या, नऊ सव्वा नऊ साडेनऊ वाजल्या, पाऊण दहा वाजल्या.
राखण गोदाडा
गोंधळ अहो तीच ना मग.
द्या पाट्या.
लेपाट आणून दे मामाला झोपायला आता.
नाही ब्लँकेटच देते आता.
झोप खाते मस्त बेगीन जाते ना आपलं निवांत होतं सकाळी, आहे का नाही?
ब्लँकेट. सकाळ दहा वाजता जेवण करून.
मग सगळ्यात मामाचं घर लांब आहे.
हा सगळ्यात जास्त मामाचं घर लांब आहे. मग
कसा झाला बर्थडे मग?
कसं झाला मग बर्थडे?
तुझा बर्थडे झाला तुला विचारतोय कसं वाटलंय?
मी विचारते ह्यांना कसं झाला बर्थडे.
होय
छान मस्तपैकी. मामा उठा.
हम्म.
जेवण वगैरे सगळ्यांचं मस्तपैकी झालं आणि
आम्ही म्हणायचं पाहिजे, तू का म्हणते?
मग
बरं हा सांगा कसं झालं?
ते तिने म्हणलं पाहिजे ना, झालंय नाही, तिने विचारलं पाहिजे ना,
हा?
बरं हा, बरं हा कसं झालं जेवण
बनवलंय तो
बनवलंय तिने.
सांगा.
तसं म्हणते का तू?
बरं
मामा जेवण कसं झालंय तो म्हणाय पाहिलं होतं.
मग काय,
बरं हा, बरं कसं झालं जेवण?
जेवण मस्त पैकी झालं, आता आम्ही म्हणलो.
हा, बरं आता हो.
हा आता म्हणलं.
बरं तुमचा डायलॉग मी हाणलेला काय?
हा.
हा मागच्या वेळेस तसंच म्हणले होते, स्वयंपाक केला आणि तिने दम टाकला, मध्ये जेवण कसं झालं आधी सांगा तुम्ही आम्हाला.
बरं असू द्या.
हा.
तिने एकामेकाला विचारतात कसं झालाय कसं झालाय. मग काय माळाच्या टायमाला या दोघींनी स्वयंपाक बनवला, एकमेकालाच विचारतात कसं झालं.
माळाच्या दिवशी पण विचारून केला म्हणून आमचा स्वयंपाक एकच नंबर झाला.
मग काय
हा, मग स्वयंपाक चांगला झालता ना, मामाला चांगलं,
सांगवीचा बाप मामा किती नटला ते म्हणला कोगावचा पण नाही चांगला झाला, सांगवीचा पण नाही, पण जुरवाडीचा एकच नंबर स्वयंपाक झाला. आम्ही विचारून केलता.
मामाला लय आवडलं माझ्या हातचा स्वयंपाक.
हा, विचारून केलता.
पहिल्यांदा केलं ना विचार, आणि तुम्ही दोघींनी केलं आणि तुम्हीच एकमेकाला विचारलं.
हा,
बाकी जेवाय बसले जेवाय बसलेली राहिली तशी साईडला तुमचा चालला होता का.
आम्हाला चांगला लागला मग त्यांना बी लागणारच की चांगला आहे का नाही?
मग काय, त्यांचं ते परत हसतात, ते म्हणतात दोघींनीच केला, एकमेकीला विचारतात.
मग काय मग काय तर थांबा मग आता संध्याकाळी बी झालंय, उशीर झालाय, नका जा.
चटई टाकते खाली.
ती गादी टाक मागची.
हे?
हा गाडी टाक आपलं थांब
ते जेवाय बसल्यावर हिथनं उठा तिथं झोपा, तिथनं उठा इथं झोपा करणार परत.
सांग.
काय राहू दे. का? चटई टाकू?
पहिले
चटई टाकू?
गादी नको म्हणते ते.
गादी नको मग ते चटई
तीच की मग गाडी नको तर चटई टाकते.
हा.
हा बरं जा, डायरेक्ट लेपड टाक.
लेपट लेपट टाक आपलं, जाऊ दे. मामा काय गदडी टाकायची?
हा?
कोणती कोणती टाकायची?
गोदडी का ब्लँकेट लेपड?
आपल्या गदड्या कुठवर आले ते.
हातच नाही.
तू गोदडी शिवली का नाही सोयरं गुतवायला?
ते बी काय म्हण, ते काय बी म्हणत इकडं सारा गुतवाय दिलाय.
होय, कधी दिलाय?
कारण मला माहित नाही ना कोणाचं.
दिलंय बरं ते मागल्या वेळेस तुम्ही आलता त्यावेळेस नाही मग
माझ्या आईस्क्रीम मी शिवली.
झाले का?
दसरा दसऱ्याच्या आधी येते ग.
शिवली तिकडे दिली
त्याला छंद
त्या बायकीला लागला ना तिला.
सांग थांबायला पप्पाला.
बाबा नको म्हणतात,
त्याच्या
सणासुदर त्यातच होते
काम नाही ना
होय
सगळं.
त्याला, म्हणजे रानातलं शेतातलं वगैरे नाही, पण ते कागदपत्राचे काम आहे तर
माझी एक दिली बायच्या दोन दिली परत मी शिवली पण आणली नाही घरी आज.
पौर्णिमा होस तर
बरं
माझं ते अं, इकडं ट्रान्सफर करायचंय ना.
हा. नाही असू द्या, नाही मागत.
बरं बरं बरं.
हा हा पौर्णिमा होस तर म्हणजे डिसेंबर आम्ही हातच लावतो.
तर थांबा मध्ये तर काय थांबा नाही, तर निघायचंच म्हणते ते.
झाली.
हा
हम्म.
झाली तर बरं डिसेंबर.
चला चला आता.
चला
जावा दाजी सकाळी जावा. असं असतं होय राव.
मग मामाचं बरोबर आहे का ना सुटे?
बरोबर आहे, मामाचं बरोबर आहे. पप्पा इथनं उठलं इथं बसला.
हा बाबा ते ही जागा पाहिजे.
जागा बदलल्यात फक्त.
न उठायचं दाजीला दिवाण पटा नाही तिथं आता खुर्ची बसून बसून दाजी डायरेक्ट इथं अंग कापून देणार आहे.
मग काय
तिथनं इथं बसणार मग झोपणार खाली.
ताईचं काय नाही, ताईला देवान जमत, ताई देवान सोडत नाही आता.
जमताय.
नाही नसतं गेलो, पण सकाळच्याला जरा थोडं काम आहे, परत उशीर झाला तर राडा होईल, त्याच्यामुळे जायचंय. नाहीतर काय एवढं नव्हतं विशेष.
आता असं वाटतंय.
हम्म.
तुम्हाला दोन आले, तुम्ही झोपा खरं नका काय म्हणू.
बरं काय की कोण कोणाकडे गेल्याशिवाय कामच निघत नाही ती.
हा बरं हा.
हा?
काम निघते ते घर सोडलं.
नाही राव, मी कालच फोन केला विचारा, डायल केलेला असता त्या मोबाईलवर.
काम सुचत ना लगेच बाहेर गेला.
लगेच घरची कामं निघते.
तर तू ब- ब- उठा
चला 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 चला.
हा?
हे
मोबाईल.
चला, फायनली निर्णय तुटला,
पाऊस यायला लागलाय.
हा.
जायचंच म्हणत्यात. <laughs> पाऊस यायला लागलाय का आता? कसं करायचं मामा? आता थांबायला लागतंय मग. होय, तुम्ही नका जाऊ, पावसा पाण्याचं लय लांब आहे घर.
नाही, एक टिपका पडला होता.
एक टिपका पडला होता मामा मध्ये, एक टिपका पडला होता.
एकच पडला होता का?
हा.
हा, वडा आपल्या बाहेर रस्त्याला काढा.
इकडला पोपळचा रोड चालू झाला असता तर लय भारी झाला असतं.
मग झटपट होतंय.
लय झटपट. इकडं पाच सहा किलोमीटर जाण्यापेक्षा इकडच्या इकडे जाऊन गेलेलं बरं झालं असतं.
हम्म, ते होत असतं, चालत असतं, मग काय वाटत नाही.
हं, हं.
तिकडून बे- ब- फाट्यावर पण जीवन रस्ता.
हे उलट ही जवळ आहे फाट्यापासून. झालं मामा, मामाची तर गाडी स्टार्ट इकडे तिथं वळवलीच. ते दुसरं दे की मग काय असं ते.
गार लागणार ना. हे आणू?
हा,
मग काय घेते? काहीच नाही पांघरायला.
याला गार, मला गार लागतं, मी त्याचं करायला बांधलंय.
हम्म.
तसलं दे की मग.
तिला काय लागलं?
ए चेहऱ्याचं दे की माझ्या.
नाही लागत तसं. मी असं बसते की. हम्म?
तसलं दे की काळा पट्टा तसलं दे मपरेल. मग आहे का ते आण.
हा हा हा, थांबा म्हणते मला.
तिला असं सांगायला लागतं, अशा भाषेत समजायला लागतं तर समजतं, नाहीतर ते उपरणं आणि हिंदी म्हणलं कळतच नाही लवकर. मामा तर गाडी स्टार्ट करून आपलं डुक डुक आपलं एक सिग्नल दिलाय जायच्या गडबडीत.
त्याशिवाय हालत नाही.
हा तेच ते एकदम कान बांधलं की हलतच नाही.
मामा
मला नको काय.
मामा तुम्ही <laughs>
लांब लांब जायचं.
मामा लांब जायचं लगा लगा त्याला हाणलेलं दिस
छान वाटतं. थांब सर तिकडे.
बा असं डोक्याला बन असं काय असं गळ्यात गळ्यात नाही हा तसं पण तसं
अरे ते हा तसं.
थांब थांब
<laughs>
बंद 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 बंद.
थांब थांब.
हा तसं हा हा जमत.
गार अजिबात कसलंच गार नाही आलं.
ए नरड्याला नाही.
नाही, तिथंच बांधावं लागतं.
हा कसलंच गार लागत नाही.
हा हा. ओके.
जाऊ का?
ह
जाऊ का त्याच्या?
आणि अंगावर असं काय
नको, मी हेच घेणार आहे अंगावर असं घेऊन
जा.
चला येऊ का?
टाकणार आहे या.
दमान जावा मग.
हा चला येऊ का?
Bye bye, good night.
मामा काय तुमचं?
नाही नाही, चला.
<laughs> फोन करा पोचलं.
गेल्या फोन मेसेज कर, नाही तर फोन कर.
चला
हा चालतंय,
आणि मेसेज पण कर.
येऊ का सांगा.
जावा दमान जावा. पण इकडे अलीकडे मामाची गाडी मोडशील अलीकडे.
Bye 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 bye
दमान जावा मग, फोन करा, मेसेज करा.
बाय मामा,
bye bye bye.
Bye bye.
Bye bye.
बाय बाय, दमन जावा.
निघाले. थांबा म्हणलं तर काय थांबलीच नाही. तर ते काय काम आहे ना काहीतरी उद्या डॉक्युमेंट काय माहिती घेतलं असेल की चेक कर बरं, बघ बरं.
काय माहिती चार्जर घेतलं का नाही काय माहिती. काय माहिती बोलती.
जवळ दिसती तर हात करते, ती बी हात करते म्हणती.
बरं जर मला गाडी घेऊ दे बरं. बघ बरं आहे का. चला काय करतो आता, गाडी घेतो वरती. न्याला का? बर बर.
चला आता हे घेतात गाडी.
गाडीवर हे करताना इकडे तिकडे बघून हे करत ते काय अडचण गवतात ठेवलेलं असतं गाडी.
हा इकडे तिकडे हा बघ कुठं किती पार आत लावली. तर हायवे थोडाच आहे ना, त्यामुळे आत लावा लागतं जास्त. तिकडल्या दारात लावा लागलं बघा. चालतंय, आलात का तुम्ही? धरा बघा हा का चांदू मामा, कपडे काढते मी.
गाडी हा कपडे काढ. तर चला व्हिडिओला करतो इथंच एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.